कोण आले लाईव्ह अजून? कोणच नाही आहे. नोटिफिकेशन गेली नाही आहे. नमस्कार, मी आज बनवते फोडणीची डाळ भात, चवळी बटाट्याची भाजी आहे आणि आलूवडी केलेली आहे त्या दिवशी लाईव्हला, तर ती करत आहे. आणि काकडी गाजर म्हणजे सलाड आहे. तर आता मी वाट बघते कोण लाईव्ह येते म्हणून. तर आणि ते आठ सव्वा आठ वाजलेत वाटतं. आठ सव्वा आठला म्हणजे इथं मुलात बांग होते आणि आमचे पप्पा असले की बांग झाली की नाही का पप्पांना आमच्या जेवायला लागते. बांग झाली का भाकरी टाकायची सुरुवात होते आम्ही माझी. आता पप्पा नाही आहेत. आता आपण फोडणीची डाळ करतोय. तुरीची आणि मुगाची मिक्स डाळ आहे. आणि तुम्हाला दाखवते काय काय तयारी केली मी. टोमॅटो, मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर, हिंग लागणार आहे. कढीपत्ता काढलेला नाही आहे आज मी, आता रात्रीचा काढावा नाही म्हणून. तर तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मिक्स भिजवून ठेवलेली आहे. काकडी गाजर सोलायचं आहे आणि इथे वडी मी कापून ठेवली, आळू वडी केलेली आहे ती, मग ती तळायची आहे. इथे भात घातलाय आणि इथे कुकरमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. हे बघा, साधारण एक चमचा तेल घातलंय मी ह्याच्यामध्ये. इथे भात घातलाय आणि हे फोडणीची डाळ करायची आपल्याला, तर हे साहित्य घेतलंय आणि ते मसाला लागणार आहे, जिरं मोहरी आणि अळूवडी फ्राय करायची आहे. बघा, त्या दिवशी मी बनवलेली लाईव्हला, तर मस्त असं सफेद तीळ वगैरे घातलेली, तर छान अशी अळूवडी झालेली आहे. आता आपण फोडणी घालून घेऊ. याला चवीप्रमाणे मीठ लागणार आहे. आपण कुकरमध्ये फोडणी घालून घेऊया आपण डाळीची. झटपट अशी. मुलं गेलेली मंदिरात, आमच्या इथे मारुतीचं मंदिर आहे गावात. मोबाईल थोडा पाठी घेते. ओके चालेल, झालं आता. किती वाजलेत? सव्वा आठ साडेआठ वाजले असतील, साडेआठ वाजलेत. ईशानला टी व्हीमध्ये काहीतरी बघायचंय. लसूण घालते, मोहरी, हिंग, आपला जिरं, अद्रकचे तुकडे घालते, हिंग घालते, थोडंसं तडतडून द्यायचं. मिरच्या घालते, हे बघा, टोमॅटो घालते, परतून घेऊ दोन मिनटं. थोडी कोथिंबीर घालू, हळद घालते, थोडासा गरम मसाला घालते मी, पाव चमच्यापेक्षा कमी. आणि इथे डाळ जी मी धुवून ठेवलेली आहे तर ती घालते. आणि कुकरच्या दोन शिट्टीमध्ये डाळ होईल. आणि इथे भात पण भाताला कड आलाय, चवीप्रमाणे मीठ घालू. आता स्टँड खाली ठेवते मी. चवीप्रमाणे मीठ घालू.
मोठं स्टँड
कुत्री भोंकतेत. चवीप्रमाणे मीठ घातलंय, ते एकदम मिक्स करून घेऊ. यामध्ये तुम्ही किसलेलं खोबरं पण घालू शकता, मी घालते नंतर लास्टला. कुकर लावून घेतलं. राहिलेली कोथिंबीर आहे तर ती नंतर मी घालेन. आणि ते भात होतोय.
कुकरच्या शिट्ट्या झाल्या की लगेच वडी फ्राय करून घ्यायचे. गणेश हाय गणेश भाऊ. आणि आता लगेच भात करून घेऊया. भात हे बघा, बारीक बा ह्याच्या म्हणजे गावचा भात आहे, गावच्या तांदळाचा भात आहे. साक्षी हाय. आणि आता ओके साक्षी हाय ताई. आता इथे भात होतंय, एकीकडे कुकर ठेवलाय आणि इथे अळूवडी मी तळण्यासाठी ठेवलेली आहे. तोपर्यंत काकडी गाजर इथे ठेवलं आहे, तर ते आपण चिरून घेऊया, म्हणजे सोलून घेऊ. खाली करते थोडंसं. इथे भात बघा या बाजूने. इथे लिंबू मुलांनी आणलेलं सकाळी, तर ते इथेच ठेवलंय. आणि इथे भात होतोय तर बाजूनेच. आणि हे मी घेतलंय गाजर किसण्यासाठी आणि काकडी करण्यासाठी, तर इथे हे ठेवते मी आणि इकडे खालीच हे करते. आज दुपारी आहे ना मी गेलेली मम्मीकडे, म्हणजे पप्पांकडे आमच्या माहेरी गेलेली. आज सत्यनारायण पूजा होती, मग ती पूजेला गेलेली. तर तिकडनं मम्मीने चवळी बटाटा भाजी केलेली. सत्यनारायण पूजेला चवळी बटाटा भाजी असते कोकणामध्ये. आणि मिरच्या असतात तिळकुटातल्या मिरच्या, पण मी मिरच्या आणायला विसरली, घाई झाली निघायची. आणि आता हे गाजर आणि काकडी सोलून घेते मी. कचरा आहे ना एका बाजूला टाकून देते नंतर लगेच. हे गाजरचं वरचं काढून घेते आणि नंतर परत एकदा धुवून घ्यायचे काकडीने गाजर. आणि आता पोरांचं टी व्हीच बघायचं चाललंय. कचरा लगेच मी हे करून ठेवते. इथे गाजर काकडी चांगली करून घेतली. आता मी गाजर पहिल्यांदा, हा स्लायसर आहे तर त्यांनी हे करून घेते. आणि कुकरला शिट्टी झाले चांगले.
हे बघा गाजर याने पातळ असे स्लाइस होतात, एकदम पातळ स्लाइस झालेले आहेत गाजरचे. आणि इकडे मोबाईल घेते मी. हा गाजरचे स्लाइस करून घेते. अजून कोण कोण लाईव्ह आहे? साक्षी आणि गणेश भाऊ दोघ जण लाईव्ह आहेत. एकच आल्या आणि तीन शिट्ट्या झाल्यात, तीन शिट्ट्या झाल्यात कुकरच्या. इथे काकडी किसून घेते किंवा असे चिरून पण घेऊ शकतो. कुकरच्या तीन शिट्टे झालेत, आता मी गॅस बंद करते. काकडी कडू आहे का पहिला बघायला पाहिजे. काकडी झालेली आहे कापून, गाजर झालेला आहे, आता कुकर झालेला आहे, तर हे करून घेते. भात पण बघते. कुकर उतरवून ठेवलाय आणि आता वडी तळून घेऊया. काय करत आहे नवनाथ पान पाटील? डाळ भात, काकडी गाजर आता मी कट करून ठेवलाय आणि आळूवडी त्या दिवशी बनवलेली लाईव्हला, तर ती कट करून घेतली आणि ती फ्राय करायची हे करायला. हा घे. आणि भात घातलाय, गावचा भात. काय करत आहे?
आता तेल तळून भात निमरत घालते भात. आणि भातात मीठ घालत नाही आम्ही. आणि अशी ठोकवायची सवय कोणाकोणाला येते सांगा. म्हणजे असं हे करायचं, असा दांडा मारायचा, आमच्या इथं दांडा बोलतात, असा दांडा मारायचा आणि असं ठोकवायचं. <laughs> अशी कोणाकोणाला सवय सांगा. आणि आता गॅस कमी करते आणि हा वडीचा ताट आहे तोच ठेवते इथे भातावरती. आणि इथे मी कढईमध्ये आता तेल घालते, तेल तापायला टाकते म्हणजे ठेवते. आणि एक नंबर आहे. ओके, इथं वडी करते, वडी तळायची आहे. आणि इथं तेल मी थोडंसंच ठेव घालते. आणि तांदळाचे पापड आहेत तर ते हे करायचे, तांदळाचे पापड तळून घेते. भात निमरत ठेवलाय, ते बाजूला ठेवते सर्व. आत्ता कधीचा ताक पितोयस. आता हे इकडे ठेवून देते. आणि चवळी बटाट्याची भाजी आहे आणि मम्मीकडून हे आणले, हे बघा इथं लावते मी स्टँड.
मम्मा शिरा.
शिरा आहे देते, गरम करते थोडा, जेवतानाच काय घेऊया. तेल गरम झालंय. आता पहिल्यांदा आहे ना हे पापड वगैरे तळून घेते मी. पिशवीमध्ये ठेव, पिशवी काढते इकडे थांबा. पिशवी आणले लगेचच, पिशवीमध्ये डब्यामध्ये पण ठेवतो. हे तांदळाचे पापड आमची संध्या ते तिने दिलेलं आहे, तर हे तळून घेऊ आपण.
तांदळाचे पापड तळून घेते, एका ताटात ठेवून देते. हे बघा मस्त फुलतेत. मला पण करायचेत, आता माझा टाइम आहे, सोमवारी करेन मी तांदळाचे पापड. कसे पापड फुलतात ते, मस्त पापड आहेत. अर्धे इकडे ठेवते आणि अर्धे तिकडे ठेवते, म्हणजे ह्याच्यामध्ये तांदळाचे पापड खायला मस्त वाट लागतात. आणि ही फेणी आहे, तांदळाची फेणी, हे बघा ही पण मस्त फुलते. ह्याच्यामध्ये सफेद तीळ घालून करतात. गॅस कमी करते. हे कलरचे करतात, वाफेवरच्या सालपापड्या पण बोलतात काही ठिकाणी, आमच्या इथं फेण्या. हे बघा कलर टाकून पण करतात, लाल, हिरवी, पिवळी, आपल्याला जो कलर आवडतो ना तो कलर आपण घालून करू शकतो. तर इथे मी दोन तीन तळून घेते फेणी. सफेद पण फेणी आहे बघा, लाल कलरचे आहे. ही संध्या आहे ना तिने दिलेलं आहे. तर एवढेच तळते, जास्त तळत नाही, कारण मग ते राह राहिलं ना का मग परत हे नको व्हायला, नरम पडतात नंतर परत मग मग जेव्हा पाहिजे तेव्हाच करून घ्यायचं. आता वडी तळायला घालते मी, वडी केलेली ते. आणि हे पिशवीमध्ये ठेवून देते. हे बघा इथे पिशवीत तळ ठेवून देते. इथे अर्ध्या वडीच्या ह्याच्यामध्येच ठेवलेले आहेत. हा बरोबर. इशू हात धुवून घे पहिला, जा हात तोंड धुवून घे, जा जेवायचंय, जा इशू जा. आणि बघा वडी सुटत नाही तेलात, म्हणजे बाजूचे जे कोपरे आहेत त्यात चटका लागला. आणि ही वडी आता मंदाच्यावरती तळून घ्यायचे. नवनाथ पाटील तू पण एक नंबर, कमेंट वाचत नाही, वाचली वाचली कमेंट वाचली. Thank you thank you दादा.
साडेआठची बांग झालेली आहे. आणि ह्या वड्या तळून झालेल्या आहेत. आणि यामध्ये मी वड्या काढून घेते. आणि भात झाले काय बघू. हा, आता गॅस बंद करते. आणि ते डाळ पण झाले काय बघू. प्रेशर घालवलाय त्याचा. रवीने डाळ मोडून घेऊया. हे बघा, डाळ अशी झालेली आहे. दिसते काय? दिसते दिसते का? हे बघा, अशा प्रकारे डाळ झालेली आहे. आता मी डाळ मोडून घेते. पहिला वडी आणून घेऊ आपण. रवीने मोडू शकतो किंवा आपण ह्याने पण वगरळ असतो डाळीचं पळी, त्याने पण मोडू शकतो. त्यामध्ये कोथिंबीर घालू. आणि आता डाळीला कड आणायचं एक आपल्याला मस्त असं. पहिल्यांदा वडी बघते एका बाजूने. भात झालाय, भात आपण उतरून ठेवू, उतरून ठेवते. आता आपण डाळीमध्ये पाणी घालून घेऊ.
डाळीत थोडं पाणी, डाळीची पळी कुठे? अशा प्रकारे ही डाळ झालेली आहे. जास्त पाणी घातलं नाही कारण आत्तापुरतीच करते. डाळीला एक कड आला की झाली आपली डाळ तयार. आणि इकडे एका बाजूला वडी करते. डाळीला कड येऊ दे, मग जेवायलाच घ्यायचे. टाइम झालाय जेवायचा. आणि अशा प्रकारे डाळीसाठी वगैरे काढते, म्हणजे कसं व्यवस्थित हलवायला जमेल. भांडी घासायचे, तांदळाचे पापड बनवायचे, तांदळाचे पापड बनवायचे आत्याच्या आत्याचे बनवायचे जायचे तांदळाचे पापड. आता किचन साफ करून भांडी भांडी घासून लगेच आत्याकडे जायचे. तोपर्यंत पोरं झोपतील दोघं जण, तिथे बाजूलाच आत्या राहते. आणि इथे यांनी आहे ना कोकम सरबत करण्यासाठी इथे बघा, कोकम सरबत करण्यासाठी इथे यांनी सकाळी कोकम काढलेत. तर याच्यामध्ये साखर घालून ठेवले जारमध्ये आणि ते असंच ठेवायचे तीन चार चार पाच दिवस, जोपर्यंत याला पाणी सुटत नाही, साखर हे होत नाही तोपर्यंत. तर ते हे इथे ठेवते. आणि इथे डाळीला चांगला कड आलेला आहे, हे बघा डाळीला कड आलाय. गॅस बंद करते आणि वड्या पण तळून झाल्यात. हा गॅस हा पण वडीचा गॅस बंद करते. आणि बघितलं अर्ध्या तासामध्ये आपलं जेवण तयार झालेलं आहे. काय नाही, डाळ भात आणि हे काय बोलतात <laughs> सलाड, तर हे आपलं तयार झालेलं आहे. आणि किचनवरती जास्त अशी हे पण नाही झाले, खराब पण नाही झाले किचन, काय नाही. आणि चटणी पण आहे. गावाला आल्यानंतर जेवणाचं काही टेन्शन नसते, पण मुंबईला असल्यानंतर आहे ना, म्हणजे पनवेलला असल्यानंतर जेवणाचं टेन्शन असते की आज काय करायचं, डब्याला काय करायचं आणि मुलांच्या स्कूलच्या डब्याला काय करायचं, ते एक टेन्शन असते. तर आत्ता काही टेन्शन नसते. आता हे झालंय. आणि इथे चटणी बनवली, तुम्हाला दाखवली त्या दिवशी मी. तर चटणी एवढी राहिली, लसूण खोबऱ्याची चटणी. तर ती चटणी आता थोडी थोडी घेणार आणि हे करणार. आणि मस्त फोडणीची डाळ झाली, तुम्हाला दाखवतो, एकदम भारी झाले. आणि वरून तूप तूप थोडंसं सोडायचं की झालं, म्हणजे आपलं तूप सोडलं की नाही मस्त लागतं मग. आणि हे अशा प्रकारे ही फोडणीची डाळ मस्त अशी बघा छान झालेली आहे की नाही. हे बघा मस्त ही फोडणीची डाळ तयार झाली. टॉर्च लावते म्हणजे तुम्हाला दिसेल. बघा कोथिंबीर वगैरे घातले. जेवण तयार झालेलं आहे. लसूण चटणी, काकडी गाजर केलेलं आहे आणि आळूवडी तळले. इथे पापड फेणी, तांदळाचे पापड आणि फेणी तळले. आणि ते आळूवडी त्या दिवशी मी लाईव्ह गेलेली तर बघा किती मस्त झाले आळूवडी आणि एकदम अशी कुरकुरीत झाले बघा. हे बघा आवाज ऐकत येत असेल एकदम अशी. हम्म. आणि इथे चवळी बटाट्याची भाजी आहे. इथे शीर आहे. मम्मी इकडे गेलेली, सत्यनारायण पूजा होती तर गेलेली, तर तिथे प्रसादी आणलेली आहे. आणि इथे गरम गरम भात आहे आणि जलेबी पण मम्मीने दिलेली प्रसादीवरती. आता मी ताट वाढते लगेच पटकन दाखवते. हे पप्पड वगैरे ठेवते इथं. ताट करते बघा. हे बघा डाळ एवढी आम्हाला चौघांना डाळ बस होईल म्हणून जास्त पातळ केली नाही. आणि चवळी बटाट्याची भाजी पण आहे म्हणून तर ही आळूवडी छान अशी, थोडीशी चटणी, थोडी बस होईल, सलाड. आता गरमी भरपूर आहे ना, तर संध्याकाळचं आहे ना असं काय हलकं फुलकं जेवायचं वाटतं, जास्त काय तामझाम करायचं. भाकरी करणार होते पण पोरं बोललीत की नको डाळ भातच कर. आणि दुपारी पण मम्मीकडं म्हणजे पूजा होती ना सत्यनारायणची, तर डाळ भातच. आणि अजून भाजी दिलेली मम्मीनी, पण काय केलं माहिती आहे का, बाजूला आमच्या इथे आहेत ना तर त्यांना दिली भाजी थोडी चवळी बटाट्याची. थोडीशी याच्यावर ना कोथिंबीर घालते, दिसायला छान वाटेल काहीतरी. आणि हे आजचं रात्रीचं जेवण आहे आमचं. हे फेणी, हे तांदळाचं पापड पडला खाली टाकून द्यायला लागला तरी नशीब एक एक्स्ट्रा तळला. तांदळाची फेणी कलर आलेली, हे बघा कलर घातलेली. आणि अजून काय राहिलं, शिरा राहिला.
शिरा ताटात ठेवत नाही, शिरा नंतर हे करायला येईल. सत्यनारायणचा प्रसाद आहे शिरा, मस्त तुपातला मी केलाय. व्हिडिओ येईल उद्या, येईल व्हिडिओ त्याची. आणि आता भात घ्यायचा आहे, तर भात इथे वाढते मी. मस्त गरम गरम भात आणि डाळ भात, हा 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 भारी एकदम. आणि ह्या गावचा भात आहे ना, मस्त लागतो याच्याबरोबर. आहे बघा असा. बस, हे रात्रीचं जेवण तयार आहे. गरमागरम डाळ भात, पापड, लोणचं पाहिजे तर लोणचं घेऊ शकतो. अजून काय पाहिजे पापी पोटाला? <laughs> हे पापी पोटासाठी काय काय करायला लागतं. गरम गरम भात, तांदळाची फेणी, तांदळाचं पापड, काकडी, गाजर, डाळ, मिक्स डाळ केली तुरीची आणि मुगाची, मस्त अशी फोडणी देऊन. चवळी बटाट्याची भाजी सत्यनारायण पूजेला गेलेली मम्मीकडे तर ती आहे. आणि आळूवडी केलेली त्या दिवशी लाईवरती, आणि लसूण खोबऱ्याची चटणी. मस्त असे आजचं जेवण. तर चला आता आम्ही जेवणाचा आनंद घेतो, नंतर लाईव्ह येईल. एक भांडी वगैरे सर्व आवरून थोड्या टायमाने किचन वगैरे आवरायचे. आता जास्त बघा डाळ भात वगैरे केलं, तळली वगैरे वडी, पण किचन जास्त काही खराब झालं नाही. तर आता हे किचन वगैरे आवरून घेते आणि संध्याकाळी चहा केलेली चहाची भांडी वगैरे सगळं आवरते आणि नंतर मग लाईव्ह येते परत. तांदळाचे पापड करायचे की नाही माहिती नाही, पण किशोरी बोलत होती आताचे पापड करायचे, तर जाते पापड करायला, बघून तर येते. आणि उद्या माझे दोन किलोचे उडदाचे पापड बनवायचे, तर ते करणार आहे. आणि आमची मम्मी पप्पा म्हणजे सासू सासरे येणार आहेत बुधवारी किंवा गुरुवारी येतील, मग ते आल्यानंतर मी पनवेलला जाईल. आणि अशा प्रकारे हे जेवण तयार झालेलं आहे. चला बाय बाय, या जेवायला सर्वजणांनी.